राष्ट्रवादी काँग्रेसची एमसीएत एक बैठक पार पडलेली आहे. ajit pawar यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत बैठकीमध्ये चर्चा झाली अशी माहिती प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी दिली आहे. या बैठकीत नवनिर्वाचित मंत्री chhgan bhujbal ही बैठकीला उपस्थित होते.
आज आमची जशी साप्ताहिक बैठक असते तशी आमदारांची सुद्धा आमची साप्ताहिक बैठक मंगळवारची अशी मंत्रिमंडळाची बैठक असते त्यावेळेला नक्कीच त्या ठिकाणी असते. आज भुजबळ साहेबांचा सुद्धा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला, त्याच्यामुळे ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आजच्या बैठकीच्या निमित्ताने आम्ही सभासद नोंदणीचा आढावा घेतला. आमदार महोदयांना सुद्धा विनंती केली की सभासद नोंदणीच्या कामाच्या मध्ये त्यांनी अधिक सक्रिय त्या ठिकाणी राहण्याची आवश्यकता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा आहेत, त्या बाबतीमध्ये सुद्धा आपापल्या विधानसभा मतदारसंघात आपापल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पक्ष संघटनेच्या कामाच्या वरती अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी अधिकतर चर्चा केली.
Zee चोवीस तास.